आहे. सगळे रायडर आहेत. कमीत कमी आज आम्ही दोनशे रायडर बघितले सगळे मिळून टोटल. निघालेलो आता गाडी वगैरे घेऊन आपले बाईकसाठी घ्यायला आलतो, तुम्हाला तर माहिती आहे. आता आपला प्रवास आहे कमीत कमी चारशे सहा किलोमीटरचा प्रवास आहे.
खतरनाक. मी आरशात बघून सांगतो माझं माझं मला, कारण का दोन दिवस कंटिन्यू झोप नाही आहे. जाताना तर काय रेल्वेनं प्रवास केलेला आहे पाचशे किलोमीटर, आणि येताना चारशे वीस किलोमीटर आम्ही गाडी चालवत आणलेली कंटिन्यू. बघू आता बारा वाजले, चला झोपून टाकतो.
आज चढायला असली फाटलेली आहे ना, आता करून तुम्ही बघू शकता आमचा हाल काय झालेला आहे. आज असले ते Ghat बघा कसला आहे. ट्रॅफिकवाला आहे मित्रांनो. तर केल्यावर आम्ही दोघंच म्हणजे हम दोनों ही यहाँ पे इस लोकेशन पर रुके थे. म्हणजे आम्हाला लोकेशन एवढं माहित नव्हतं, बघ ते हा देवाची मूर्ती आपण महाकालची मूर्ती आपण आहे ना आठवण ठेवली होती. बघा मूर्ती बघा, हर हर महादेव. बरोबर बरोबर मूर्तीच्या समोरच आपण थांबलो होतो. बरोबर आहे बघा इथं बघा, इथं लोकेशन आपले आपली इथे थोडं जर थांबलो होतो. हा, इथंच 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 हा.
पहिला पाचशे टाकले.
सत्तेचाळीस हजार शंभर.
पाचशे. मला काल दुपारनं असलं तर डोकं भिंगा लागलं का.
हम्म.
बाहेर काम असल्यामुळं मस्तपैकी तर जेवण करून गेला, कारण का जायचं होतं Mumbai ला.
गर्दी. कारण मित्रांनो स्वागत आपल्या ब्लॉगमध्ये. तर लय अडचणीत मध्ये आम्ही निघलो असं आता सध्याला तर आला Mumbai ला आहे, कारण का आम्हाला घ्यायची गाडी, तर आम्ही गाडी घ्यायला चाललो. हा तर आम्ही गाडी घ्यायला निघालो, तुम्ही बघू शकता.
ठेव. हम्म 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 पाचशे दोनशे एवढे.
भारी शेट्टी, मी पहिल्यांदा बघालो.
होय.
नको, कॅमेरा चालत नाही व्हिडिओ.
हे काय नसते, चालते की
होय, चालतंय का?
चालतंय की त्याला कशाला काय पैसे काढून घालाय.
चालते की किती नंतर टाकते ते प्रूफ आम्हाला माहित नाही.
अरे.
गेले वाटत, अजून थोडे गेले वाटत आहे.
थोडे गेले, थोडे कॅश बाहेर आले वाकडे तिकडे.
पहिला पाचशे टाकले.
सत्तेचाळीस हजार शंभर.
पाचशे.
असं पहिल्यांदा झालेलं आहे की Solapur स्टेशन रिकाम आहे बघा. आता सध्याला आपण त्या घाटातल्या ह्याच्यातलं चाललो बघा, गुप्यातनं बघा कसं आहे, भयानक खतरनाक विषय आहे एकदम. Lonavala घाटातला सीन आहे बघा मित्रांनो.
आपल्याला दिसलो रे बाबा, भीती वाटायला भीती आता नाही जाते काही.
Lonavala चा व्हिडिओ माहित आहे का? दगडाचे फटे.
बसची वाट बघत थांबलो बघा मित्रांनो. बस काय याचं नावच घेणं आहे, म्हणलं चला आता निघाव टॅक्सीनेच, कारण काय विषय आहे, कारण का रिटर्न आम्हाला Solapur ला जायचं आहे लगेच. बघा हे भिवंडी कशी असं Mumbai एकदम. आपले भाई लोक आले ते बस स्टँडला गेला, मग मस्तपैकी गेला होता त्यांच्यासोबत. काय विषय होता, कारण का बाईकची डिलिव्हरी घ्यायची.
निघालेलो आता गाडी वगैरे घेऊन आपले बाईकसाठी घ्यायला आलतो, तुम्हाला तर माहिती आहे. आता आपला प्रवास आहे कमीत कमी चारशे सहा किलोमीटरचा प्रवास आहे मित्रांनो. फायनली गाडी घेऊन आता आम्ही इथनं निघालो आणि ही राईड आमची लय मोठी राईड आहे, पाचशे किलोमीटरची राईड आहे, चारशे पन्नास किलोमीटरची राईड आहे आमची. आणि पहिली राईड बी अशी आमची अशीच झाली होती, ज्यावेळेस आपले आर वन फाय घेऊन जात होतो आपण, तेव्हा बी मेन पिके दोघंच होतो, तेव्हा बी तेव्हा आमची जास्त राईड झाली होती, चारशे पंच्याहत्तर हजार झाली होती आणि आता चारशे पंचवीसची आहे. पण आम्ही थोडे इथं Lonavala त फिरणार आहोत आता, त्याच्यामुळे आमच्या पाचशे किलोमीटरची राईड होणार होता आरामात. तर गाडी वगैरे घेतला होता, निघालो, तुम्हाला गाडी दाखवतो तुम्हाला गाडी. चला जरा थोडं बघायला त्यांनी काय काय कसं काय काय तर झालं रांग आहे दोन किलोमीटर बघा.
काय म्हणला?
रांग म्हणलं दोन किलोमीटर झालं आहे म्हणलं गर्दी.
पुढे दिसायला
हे हे ह्याच्यात आपण आलेलं आता सांगालो.
मॅप मध्ये दिसायला.
नाही नाही, मॅप म्हणजे दिशे नाही, मी सांगालो ब्लॉगमध्ये. टाकूया पहिला मित्रांनो, चालू आहे बघा मॅप लोकेशन बघा. दीडशे किलोमीटर इथनं आम्ही पहिला पुण्याला चाललो मित्रापाशी, तिथून मग त्यांना भेटून वगैरे गाडी वगैरे घेऊन तिथनं आम्ही निघतो.
समुद्राचं पाणी वाटतं.
हा
बांधायला हा.
ते गोल बांधाले बघा मित्रांनो. आणि इकडे बघा ना जरा मस्त पैकी खतरनाक विषय. हा मित्रांनो, म्हणून तर Mumbai पुढं आहे बघा, नुसतं अपार्टमेंट बघा. रस्ता इकडे धडकत आहोत. ट्रॅफिक अर्धा तास जर आम्ही ट्रॅफिकमध्ये जाय बघा, ट्रॅफिक काय आम्हाला जाऊ देत नाही वाटलं.
सवय लागोस तर टाइम जाते बघ गाडीला.
हा
काय झालं ते वाकून चालवायची सवय झाली आता.
सवय झाली आहे ना आता वाकून चालवायची. आणि सरळ हँडल
हा.
आपण डोंगर जरा जवळ बघा, झाड आहे ते.
काय?
हे डोंगर कसले झाले, अजब गरीब डोंगर दिसाले, अजब गरीब. आपण सध्या Mumbai सिटीमध्ये फिरत आहोत. बघा ब्रिज हा धरणावरनं तर असं वाटलं ना डोंगरात नाही चालवायला भावांनो, सांगू शकत नाही मी. मी माझं आणि तसं काय आम्हाला अनुभव आहे, तसं काय नाही. आमची दुसरी राईड आहे होय. पहिली राईड सेमच कारण होतं, सगळं सेमच होतं, लोकेशन बी सेम, फक्त जरा थोडं डिस्टन्स होय. निघालो रस्ता तर बघा कसा आहे, पूर्ण ह्याच्यातनं जाते रस्ता आता. अच्छा पुणे राहिलेला आहे एकशे सव्वीस किलोमीटर आणि आपल्या मित्राचे लोकेशन एकशे तीस किलोमीटर आणि पुण्यावरनं आपलं घर आहे अडीचशे किलोमीटर. असा प्रवास आहे. बघूया आता पुढं काय काय होत आहे. दोन हजार पन्नास किलोमीटरवर आपला पहिला स्टॉप झालेला आहे आणि आता जस्ट आपले चार रायडर गेलेले आहेत, आत्ताच गेलेले आहेत. तर मित्रांनो थांबल्या थांबल्या लक्ष गेलं ते बिल्डिंगचा कलर बघा. होय ठीक आहे, थांबल्या थांबल्या लक्ष गेलं ते बिल्डिंगचा कलर बघ की.
ये बघू शकता तुम्ही, तुम देखो क्या कलर मारा है भाई ने. सीजन का काम किसको दिया था क्या मालूम. अरे पनवेल नजदीक यार. तो मित्रांनो, अवतार एकदम ऐसे बिगड़ चुका है, पूरा पूरा बिगड़ चुका है. और जो राइड कर रहे हैं ना, वो राइड ऐसी लग रही है ना, ऐसी लग रही है ना जैसे जो जात प्रभु जो जो हम जो वीडियो देखते हैं ना, वैसे राइड लग रही है हमको. सेम जात प्रभुजत जैसे, Jatt pajji जैसे लग रही है राइड, म्हणजे हवे वगैरह ऐसा सब सब कुछ वैसा ही है. अभी बहुत ऊन तर ऊन तर एवढा आहे ना मित्रांनो, सांगू शकत नाही, सांगू शकत नाही, एवढं ऊन आहे खतरनाक. जॅकेट बी घालू वाटत नाही, तरी घातलो. ये जो हाईवे पे इतना मजा आ रहा है ना, ऐसा Jatt pajji जैसी राइड लग रही है. Jatt pajji राइड करता है ना वो पूरा हाईवे में, ऐसा लग रहा है. मित्रांनो, तर केल्यावर आम्ही दोघंच, आम्ही दोघंच म्हणजे हम दोनों ही यहाँ पे इस लोकेशन पर रुके थे. म्हणजे आम्हाला लोकेशन एवढं माहित नव्हतं, फक्त ते महाग देवाची मूर्ती आपण महाकालची मूर्ती आपण आहे ना आठवण ठेवली होती. बघा मूर्ती बघा, हर हर महादेव. बरोबर बरोबर मूर्तीच्या समोरच आपण थांबलो होतो. बरोबर आहे बघा इथं लोकेशन आपले आपली इथेच कुठे तर थांबलो होतो.
इथंच थोडा वेळ थांबला होता. हो, इथंच आहे. हो, इथं महागाला एकदम हा ना.
हा, इथंच इथंच इथंच. हा,
समोर इमोरी ही काय काय लिहिलेलं आहे ना,
त्याच्यामुळे आवड वाटायला का नाही. तर मित्रांनो, आपला Ghat चढने को सुरुवात हो चुकी है.
खोपोली जाऊ म्हणून सांगे.
हा, खोपोली,
खोपोलीत आहे, खोपोलीत आहेत आता.
आता आपण खोपोलीमध्ये आहे. त्या खोपोलीचा Ghat चढत आहे.
बोर्ड
बोर्ड आहे देखो इधर, Khandala आठ किलोमीटर, Lonavala बारा.
Khandala आठ, Lonavala बारा आणि पुणे सात तास.
चलो, आपकी दुआ और लगन से अगर आपका सपोर्ट रहेगा तो इसी जगह पे अपने सुपर बाइक घुमाएंगे. होय. Ghat चढायला फील तर असला खतरनाक आला ना मित्रांनो. ओ माकड, ए, माकड मारते मारते. ओय ओय, कुठे चाललाय? ओय ओय ओय, संपले काय? Ghat चढायला असली फाटलेली आहे ना. आता करून तुम्ही बघू शकता आमचा हाल काय झालेला आहे. आज असले ते Ghat बघा कसला आहे. हो, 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 का?
ऑडिओ ऑडिओ
ऑडी बघा, ऑडी मित्रांनो. कृपया करून काका आपल्याला आता थोडक्यामध्ये कोम्यात घाला घाला काय वाचवलेत आपल्याला होय.
एक्सप्रेस वे
हा मित्रांनो, रायडरच रायडर चाललेले आहेत ना, सगळे रायडर थांबले बाबा. घोडे बी आहेत तिथं, तसं काय नाही, रायडर बी आहेत, घोडे बी आहेत.
बघित ना गेला तुला म्हणलं बघित ना व्ह्यू येते माझा.
हा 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 हा
बघितलं समोर ते मागं एकदम मागं ओके एकदम समोर पॉईंट आहे बघ.
हा
एकदम कुठला तरी कुठला आहे
तुम्ही कुठल्या स्पॉटला थांबा?
हो इथं वर मी गेलतो.
हा, वर गेलता, वर गेलता तू. हो, ग्रुप रायडर ग्रुप बघा मित्रांनो किती थांबलेला आहे. हाय हाय, तुमच्या आईच्या बरोबर थांबा की गेलेला आहे रायडर ग्रुप. बघा मित्रांनो. हा हा पाण्यावर सगळे रायडर लोक इथे थांबलेले आहेत. धबधबा धबधबा तर दिसणार नाही आहे, कारण का लय लांब आहे आम्ही तिथनं. आम्ही बी स्पॉट घ्यायचा विचार चालू आहे कुठे तर.
येऊ रे इकडं.
<laughs> आपण दिवसा आलेला मित्रांनो, आमचा फायदा झालेला आहे, कारण का गेल्या वेळेस हे म्हणजे हेच लोकेशन हेच टाइम होता, पण आम्ही नाईट लावलो होतो. आमचा काय होत बघा, आमचा काय तेव्हा फायदा झाला नव्हता, पण आता दिवसा आल्यामुळे एक असा फायदा झालेला आहे होय. पण आमची आशा आहे, आमची अशी एक इच्छा आहे की आम्हाला सुपर बाईक दिसते, असं आम्हाला जरा झालेलं आहे का बघूया. काढायचं काम चाललेलं आहे अजून.
मी तीच तुम्हाला ते म्हणाला ते भेटून जाऊ म्हणलं आता लय दिवस झाला ना असं परत नंतर.
सूर्य काय काम चालू आहे सध्याला जरा.
हा
होय, आपला एक दोस्त आला होता भेटायला, भेटूया त्यांना. एक वीरा देवीचं आपण त्या गेट पाशी थांबलेलो आहे. चला तर कृपया करून जरा कृ आम्हाला असलं अर्जंट काम आहे ना, म्हणून आम्ही इथलं पायथ्याशीच दर्शन घेऊन निघालो आहे इथे. होय, फायनली काही आलेलो आहे. आमचं गाणं बोलता सगळं चोखत आहे बघा भैयानो बहिणीनो, काय आहे मित्रांनो, सगळे गाण लोकां पाक लाल झालेले आहेत बाईक चालवून चालवून आहे. असं लय रायडर आहेत कमीत कमी आज आम्ही दोनशे रायडर बघितले सगळे मिळून टोटल टोटल दोनशे.
का जास्त? शंभर शंभर पहिले शंभर, सॉरी. मोठा तिरंगा आहे आपल्या इथं. मित्रांनो, आता आपण पुण्यामध्ये एंट्री केलेले आहे और क्या विषय नहीं, अभी हम पुणे में अपने दोस्तों थोड़ा बातचीत करेंगे, फिर वहाँ से जल्दी निकलने वाले. तर मित्रांनो, राहिलेलं आहे फक्त आता दोन तीन किलोमीटर. तर मस्त आता भेटता हो. तर काय आता गण हा जाऊ ना. ओके, अभी ऊपर से जाने वाले हम. उतारा बघा मित्रांनो, केस बघा भिकाराच्या वरचे झाले. आपल्या झाले सगळं, आता भेटून निघालो इथनं. अजून आपल्याला जायचं अडीचशे किलोमीटर. आता पुण्यात बाहेर पडला बघा. चला मित्रांनो, बघू शकता, तर आता कमीत कमी अजून आमचं राहिलेलं आहे दोनशे किलोमीटर राहिलेलं आहे. तर दोन दिवस झाला आम्हाला झोप नाही या. कृपा करून आम्ही थांबणार थोडा थोडा. सध्याला तर आम्ही इथं आहे पुणे हायवेला. काही वेळा तुम्हाला देऊया अपडेट. थोड्या वेळात थांबणार आम्ही जेवायला. हे बघा आपलं पुणे हायवे, Solapur पुणे हायवे. कृपया करून आम्ही इथं हॉटेल पे ठहरे हैं. चायनीज दम बिर्याणी हाऊस. आमचा अवतार बघा कसं झालेला आहे. अवतार तर असला भयानक झालेला आहे.
नाही नाही, येतो आता.
कंटिन्यू आम्ही कमीत कमी आता दोनशे किलोमीटर चालवलो गाडी.
तासा दीड तासात येतो, एक बारा एक वाजेपर्यंत.
राहिलेला फक्त एकशे सत्तर किंवा एकशे ऐंशी किलोमीटर राहिला असेल. ते जाऊया आपण लवकरात लवकर. चला चालले बघा मित्रांनो, बाहुलीच वाटायला बघा, पाय मुंडी बघा, नाक तोंड पोट बीट सगळे एकत्र दिसतात. आणि मित्रांनो, आता राहिलेला आहे आमचा कमीत कमी फक्त पन्नास किलोमीटर. जरा जरा मस्तपैकी आता आपण एंट्री केलेली आहे सोलापूरमध्ये आणि सोलापूरमध्ये एंट्री करतातच बघा तुम्ही. तर मित्रांनो, मी फायनली घरी आलेलो आहे आणि वाजलेत बारा. डोळे बघा नुसतं कसे झाले डोळे, लाल लाल भडक. केसाचा जर अवतार एकदम खतरनाक. मी आरशात बघून सांगतो माझं माझं मला.
कारण का दोन दिवस कंटिन्यू झोप नाही आहे. जाताना तर काय रेल्वेनं प्रवास केलेला आहे पाचशे किलोमीटर आणि येताना चारशे वीस किलोमीटर आम्ही गाडी चालवत आणलेली कंटिन्यू. बघू आता बारा वाजले, चला झोपून टाकतो, बाकी उद्या बघूया सकाळी.